नमस्कार, न्युज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
ब्रँच बार्शी यांच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. बार्शी येथे दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी ब्रँच बार्शी यांच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. शिबिराचे उद्घाटन परम आदरणीय महादेव बिराजदार ज्ञानप्रचारक लातूर, परम आदरणीय चांदभाई तांबोळी ज्ञानप्रचारक माढा, श्री रणवीर भैया राऊतजी चेअरमन कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी. या कार्यक्रमात श्रीमती करे मॅडम वन अधिकारी बार्शी तालुका, डॉक्टर गणेश सातपुते प्राध्यापक खोत सर विधी महाविद्यालय बार्शी, अमृत राऊतजी माऊली लॉन्स बार्शी, ॲडव्होकेट तुषार गव्हाणे साहेब बार्शी न्यायालय, दीपक राऊतजी गव्हाणे साहेब, देशमुख साहेब, गोविंद पवार सर, योगा बेस संचालक दिनेश वाघमारे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उद्घाटन प्रसंगी आदरणीय बिराजदारजी म्हणाले की संत nirankari mission हे जात धर्माच्या पलीकडे जाऊन आज समाजकार्य करत आहे. मंडळ समाजाला प्रेम देण्याचं काम करत आहे. ना वैर ना तक्रार, आज जरूरत है प्यार दी. कोरोनाच्या काळामध्ये दिल्ली या ठिकाणी हजार कॉटचे हॉस्पिटल उभारण्यात आले होते. त्याचबरोबर वृक्षारोपण, ग्रामस्वच्छता अभियान, आरोग्य शिबिरे, रेल्वे स्टेशन स्वच्छता, ग्रामीण रुग्णालय स्वच्छता व अतिवृष्टीच्या वेळेस ज्या ठिकाणी पूर आलेला होता त्या ठिकाणी सर्वात प्रथम धावून जाणारे हे संत निरंकारी मंडळ आहे. त्याचबरोबर आदरणीय रणवीर भैया राऊतजी म्हणाले की हे संत निरंकारी मंडळ समाजसेवेचे चांगले काम करत आहे. अशा समाजसेवी संस्थांमुळे आज मानवता जिवंत आहे. अशा मंडळाची खऱ्या अर्थाने समाजाला गरज आहे. या कार्यक्रमासाठी सेवादल अधिकारी किशोर ढोलेजी, सेवादल शिक्षक ऋषिकेश शेळकेजी, महिला सेवादल इन्चार्ज संगीता भोसले, विश्वनाथ कापसे, राजेंद्र चव्हाण, शशिकांत शिंदे, उत्तम कावरे, ॲडव्होकेट श्याम पाटील, डॉक्टर अंकुश नवले, गणेश उपमाप, गोविंद कसबे. या शिबिराला सत्संग व सेवादल यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात ऐंशी बॉटल रक्तदान झाले. रक्तसंकलन श्यामभाई शहा, रामभाई शहा ब्लड बँक बार्शी यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन ब्रँच मुखी विठ्ठल बसुते यांनी केले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.